कोलेस्ट्रॉल खल्लासच! सकाळी उपाशीपोटी चावा हे 6 पदार्थ, संपेल हार्ट अटॅकचा धोका. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल हा रक्ताच्या नसामध्ये साचणारा एक घाणेरडा घटक आहे, जो नसा ब्लॉक करून हार्ट अटॅक व स्ट्रोकचा धोका वाढवतो. यापासून वाचण्यासाठी रोज सकाळी उपाशीपोटी काही पदार्थ चावल्याने किंवा भिजवून खाल्ल्याने घाणेरडे ldl cholesterol कमी होऊन हार्ट अटॅकचा धोका कायमचा टळू शकतो. जर शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली तर हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि इतर गंभीर आरोग्य समस्या होऊ शकतात. आधुनिक जीवनशैलीत वाईट आहाराच्या सवयी, व्यायामाचा अभाव आणि सततच्या ताणतणाव यामुळे वाईट कोलेस्ट्रॉलची समस्या वाढत आहे. हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉलची समस्या गायब करण्यासाठी सकाळी हे पदार्थ तुम्हाला निश्चित मदत करतील. नंबर 1, मेथीचे दाणे. मेथी दाणे हे भारतातील आहारातील महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्या औषधी गुणधर्मामुळे प्रसिद्ध आहेत. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते पचनतंत्र सुधारते आणि शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते. रात्रभर एक ग्लास पाण्यात एक चमचा मेथी दाणे भिजवून ठेवा. सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्या आणि दाणे चावून खा. नियमितपणे हा उपाय केल्यास कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो, पचन सुधारते आणि साखरेची पातळीही स्थिर राहते. नंबर 2, मनुके म्हणजे ऊर्जा आणि पोषक मूल्यांचा खजिना आहे. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि नैसर्गिक साखरेचे प्रमाण जास्त असून ते शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. रात्रभर 5 ते 7 मनुके पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी त्याचे सेवन करा. त्यामुळे रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि पचनसंस्थेचे कार्य सुधारते. नंबर 3, लिंबू. लिंबू पाण्याचे गुणधर्म आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. एका ग्लास कोमट पाण्याचा अर्धा लिंबाचा रस पिळा आणि त्यात एक चमचा मध मिसळा. सकाळी उपाशीपोटी हे पाणी पिल्यास चरबी कमी होते, पचन सुधारते आणि चयापचन जलद होते. नंबर 4, भिजवलेले बदाम. बदाम हे आरोग्यासाठी उपयुक्त आणि अत्यंत पोषक खाद्यपदार्थ आहेत. यामध्ये हेल्थी फॅट्स, प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. रात्रभर 5 ते 6 बदाम पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी त्याची साल काढून उपाशीपोटी खा. त्यामुळे वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतो, हृदयाचे आरोग्य सुधारते आणि दिवसभर शरीराला ऊर्जेचा पुरवठा होतो. Number 5, oats. Oats फायबरचा उत्कृष्ट स्रोत असून ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी प्रभावी ठरते. एका ग्लास पाण्यात एक चमचा ओट्स रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी हे पाणी गाळून घ्या. ओट्समधील बीटा ग्लुकन तत्व शरीरातील कोलेस्ट्रॉलचे शोषण करून त्याची पातळी कमी करण्यास मदत करते. नियमित सेवनाने हृदय आरोग्य चांगले राहते आणि शरीरातील फॅट कमी होतो. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करणे आणि हृदयाचे आरोग्य चांगले ठेवणे हे तुमच्या हातात आहे. सकाळी उपाशीपोटी वरील पदार्थाचे सेवन करा आणि आपल्या आहारात सकारात्मक बदल केल्याच्या सवयीमुळे फक्त कोलेस्ट्रॉलच नाही तर संपूर्ण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. याशिवाय नियमित व्यायाम आणि मानसिक स्वास्थ्य टिकवणेही महत्त्वाचे आहे. आयुष्य निरोगी ठेवण्यासाठी योग्य सवय लावा आणि निरोगी जीवनशैलीचा स्वीकार करा. धन्यवाद.